Sindhudurg जिल्ह्यातल्या ओटवणे गावच्या शाही दसरोत्सवाला तब्बल साडेचारशे वर्षांची परंपरा लाभली आहे. या दसरोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. भाविकांनी सोने म्हणून आपट्याची पाने लुटली. दर्शनासाठी जिल्ह्यासह गोवा, बेळगाव, कोल्हापूर परिसरातून भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. दोन दिवस चालणाऱ्या या दसरोत्सवाची सांगता गुरुवारी सायंकाळी होणार आहे. ओटवणे गावचा संस्थानकालीन दसरा उत्सव खंडेनवमी आणि विजयादशमी अशा दोन दिवशी साजरा केला जातो. दसरोत्सवात या देवस्थानच्या देवतांना भरजरी वस्त्रांसह सोन्या चांदीच्या दागिन्यांचा साज चढवण्याची प्रथा आहे. या देवस्थानचे तिन्ही तरंगे सोन्याचे आहेत. सावंतवाडी महसूल खात्याच्या उपकोषागारात असलेला हा ऐतिहासिक ठेवा खंडेनवमीला रवळनाथ मंदिरात आणण्यात आला. दुपारी रवळनाथासह या देवस्थानच्या देवतांना भरजरी वस्त्रांसह सुवर्ण अलंकारांनी सजवल्यानंतर तिन्ही तरंगांना सप्तपितांबरीच्या वस्त्रांनी सजवण्यात आलं. सायंकाळी सुवर्ण तरंगांसह सवाद्य पालखी प्रदक्षिणा घातल्यानंतर शिवलग्न सोहळा पार पडला. त्यानंतर भाविकांनी सोने म्हणून आपट्याची पाने लुटल्यानंतर तिन्ही तरंग देवतांच्या साक्षीने महिलांचे क्लेशपीडा परिहारार्थ अग्निस्नान झालं. गुरुवारी सायंकाळी सुवर्ण तरंगांची खेमसावंत समाधी भेट व गाव रखवाल कौलाने या दोन दिवसांच्या दसरोत्सवाची सांगता होणार आहे. या दसरोत्सवात वर्षातून एकदाच दर्शन होणाऱ्या सुवर्ण तरंगांच्या दर्शनासाठी जिल्ह्यासह गोवा, बेळगाव, कोल्हापूर परिसरातून भाविकांची अलोट गर्दी झाली होती.